नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. देशातील दहापैकी आठ राज्यातील पाच हजार रुपयाच्या आत हमी भावाची शिफारस केली जात आहे. त्यामुळे सोयाबीनचे दर दबावात आहे. शुक्रवारी भोपाळ, मध्य प्रदेश येथे झालेल्या हमीभाव शिफारस बैठकीत देखील सोयाबीनचे साठ टक्के क्षेत्र असलेल्या मध्य प्रदेशकडून चार हजार नऊशे रुपये हमी दराची शिफारस करण्यात आली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पीक विम्याची थकीत रक्कम शेतकऱ्यांना लवकर द्या. या वर्षात अस्मानी व सुलतानी संकटामुळे शेतकरी खचून गेला आहे. पीक नुकसानासाठी जाहीर केलेली पीक विम्याची उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या अभावामुळे राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. पारा दहा अंशाच्या वर सरकल्याने राज्यात गारठा कमी झाला आहे. आज राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहणार आहे. बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा चौदा ते चोवीस अंशादरम्यान राहण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या अपडेटेमध्ये शेतकरी उत्पादित करणारा दहा हजार कापूस गाठी होय. देशांतर्गत बाजारात कापूस गाठी आणि सरकीला अपेक्षित मागणी आणि दर नाही. परिणामी स्मार्ट कॉटन प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांनी देखील तुर्तास या प्रक्रियेला ब्रेक दिला असल्याची माहिती कळत आहे. स्मार्ट कॉटनद्वारे यंदाच्या हंगामात दहा हजार गाठी तयार करण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.